नमस्कार मित्रांनो, शनिची वक्री चाल या राशीसाठी ठरणार शुभ. बघा तुमची रास आहे का? ज्योतिषशास्त्रात शनीला कर्मदेवता म्हटलं आहे. शनी प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार त्याचे फळ देतो. जेव्हा शनी एखाद्या राशीत वक्री चाल करतो तेव्हा त्या राशीत फार उतार चढाव निर्माण होतात. शनी सध्या आपली मूळ रास कुंभ राशीत आहे. 29 जून रोजी शनी कुंभ राशीत वक्री चाल करणार आहे. शनीची उलटी चाल 29 जून 2024 रोजी रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. शनी कुंभ राशीत 15 नोव्हेंबर 2024 मध्येही कुंभ राशीत उलटी चाल करणार आहे. शनीच्या या वक्री होण्याचा प्रभाव काही राशींसाठी म्हणजेच कर्क, मकर आणि कन्या राशींसाठी शुभ नसणार आहे. तर सिंह आणि मीन राशीसाठी शनीची वक्री चाल आध्यात्मिक दृष्ट्या चांगली असणार आहे. 29 जून रोजी शनीच्या वक्री चालीमुळे कोणत्या राशींवर प्रभाव पडणार आहे ते जाणून घेऊयात. मेष रास. मेष राशीच्या लोकांना काय करावे लागतील अपार कष्ट? मेष राशीच्या लोकांना या काळात आपल्या करिअर आणि महत्वाकांक्षेचे पूर्ण मूल्यांकन करावे लागेल. कठोर परिश्रम करावे लागतील आणि संयमाने परिस्थिती हाताळावी लागेल. अपार मेहनत केली तर यश निश्चित मिळेल. शनीच्या प्रतिगामी काळात तुम्हाला थोडे कष्ट करावे लागतील, परंतु परिणाम चांगले मिळतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी विचारपूर्वक पावले उचलावीत. आर्थिक बाबींवर आणि सुरक्षिततेच्या बाबतीत थोडं लक्ष केंद्रित करावं लागेल. अनावश्यक खर्च टाळा. भविष्यासाठी पैशांची बचत करा. याशिवाय छोटी आव्हानं आली तर त्याला न घाबरता हिमतीने सामना करा. वेळेनुसार निर्णय घ्या. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना कौटुंबिक बाबी सांभाळाव्या लागतील. संवाद आणि नातेसंबंधात काही अडथळे येऊ शकतात. यासाठी तुम्हाला संयमाने काम करावे लागेल. जर तुम्ही कौटुंबिक प्रकरणात कोणत्याही वादात अडकला तर तुम्हालाच त्रास होईल. परस्पर समन्वयाने निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि संयमाने निर्णय करा. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी भावनांकडे लक्ष द्यावं. कौटुंबिक आणि भावनिक समस्यांकडे जास्त लक्ष द्यावे लागेल. तुम्ही भावनेत वाहून जाऊ नये यासाठी तुम्हाला तुमची जास्त काळजी घ्यायची आहे. जुन्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी उत्तम काळ आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी भगवान हनुमानाची पूजा करावी. शनी प्रतिगामी झाल्यामुळे आत्मविश्वास आणि सर्जनशीलता कमी होऊ शकते. याचा सामना करण्यासाठी तुम्हाला भगवान हनुमानाची पूजा करावी लागेल. तसेच या काळात धीर सोडू नका, सकारात्मक राहा आणि कठोर परिश्रम करत राहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी वाईट सवयी सोडून द्या. आरोग्य आणि दैनंदिन दिनचर्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. या काळात अगदी लहान गोष्टी देखील तुमच्यावर भारी पडू शकतात. विशेषतः तुमच्या वाईट सवयी तुमचे आरोग्य बिघडवू शकतात.
ज्यामुळे तुमच्या कामावरही परिणाम होऊ शकतो. वाईट सवयी सोडून निरोगी जीवनशैली अंगीकारण्याची ही चांगली वेळ आहे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना तडजोड करावी लागेल. तूळ राशीच्या लोकांसाठी ही वेळ परस्पर संबंधाकडे लक्ष देण्याची आहे. तुमच्या नात्यात दुरावा निर्माण करणारा कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. यावेळी नातेसंबंधामध्ये काही तणाव किंवा असंतुलन असू शकते, म्हणून संयम ठेवा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना भूतकाळाचा सामना करावा लागेल. भूतकाळातील समस्या सोडविण्यासाठी हा काळ चांगला आहे. भीती सोडून द्या आणि नकारात्मक बदलांसाठी तयार राहा. भूतकाळात जास्त राहू नका, याचा तुम्हाला त्रास होईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी आशा सोडू नये. या दरम्यान प्रवास करताना सावधानता बाळगा, कारण अनेक अडथळे येऊ शकतात. पण हार न मानता तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, आशावादी राहा. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी शिस्त पाळावी. मकर राशीच्या लोकांना करिअर आणि व्यावसायिक जीवनात कठोर परिश्रम आणि संयम बाळगावा लागेल. करिअरच्या बाबतीत कधी कधी तुम्हाला असे वाटू शकते की वेळ तुमच्या हातातून निसटत आहे किंवा तुम्हाला हवे तशी यश मिळत नाही, पण धीर धरा. ध्येय साध्य करण्यासाठी शिस्त आणि दृढ निश्चय ठेवा. कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक त्यांच्या मित्रांना ओळखतील. सामाजिक जीवनात काही चढ उतार येऊ शकतात. या दरम्यान तुम्हाला तुमच्या खऱ्या मित्रांची जाणीव होईल. जास्त चिडचिड करू नका, तुमची तत्व जरा बाजूला ठेवा. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी आत्मपरीक्षण करावं. मीन राशीच्या लोकांना अंतर्मुख होण्याची आणि आत्मपरीक्षण करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. अध्यात्माकडे लक्ष केंद्रित करा, यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा और आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो.